नमस्कार मित्रांनो, मी Suryawanshi Dnyaneshwar स्वागत करतो आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, महाराष्ट्र विधवा पेन्शन योजना ही आपल्या महाराष्ट्रामध्ये अर्ज सुरू झालेले आहे त्याची. तर योजनेअंतर्गत मिळणार राज्यातील विविध महिलांना पेन्शन. तर मित्रांनो, आपण याची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका व असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, महाराष्ट्र विधवा पेन्शन ही योजना एक महाराष्ट्रातील विशेष योजना आहे मित्रांनो, जी सरकारच्या सामाजिक आणि न्याय तर मित्रांनो विभागामार्फत या योजनेची अंमलबजावणी केली जाते. या योजनेचा लाभ राज्यातील दारिद्र्य रेषेखालील महिलांना मिळतो. या योजनेचा लाभ घेण्यासाठी वयोमर्यादा 18 ते 65 वर्ष आहे. या योजनेअंतर्गत विविध विधवा महिलांना प्रतिमहा 600 रुपये ते 900 रुपये पर्यंतची आर्थिक मदत रकमेच्या स्वरूपात दिले जाते. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकार जी आहे ती विधवा पेन्शन योजनेची संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा व शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, विविध पेन्शन योजनेसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. तर पाहणार आहोत आपण त्यामध्ये योजनेचे वैशिष्ट्ये, उद्दिष्टे काय आहेत ते आपण मी तुम्हाला या सर्व व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. फायदे म्हणजेच तुम्ही काय काय करू शकता या व्हिडिओ मार्फत, तुम्ही तुमची सर्व माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, सुरुवातीला काय करायचं आपल्याला आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. विधवा पेन्शन योजनेचे फायदे, विविध विधवा पेन्शन योजनेचा पात्रता, विधवा पेन्शन योजना आवश्यक कागदपत्रे व विधवा पेन्शन योजना अर्ज प्रक्रिया, विधवा पेन्शन योजना ऑफलाईन ऑनलाईन प्रक्रिया आपण इथे सर्व काही बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा व विधवा पेन्शन योजना ऑनलाईन अर्ज प्रक्रिया पण मी इथे सांगणार आहे मित्रांनो. आणि हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील एक सर्वात मेन गोष्ट म्हणजे तुम्हाला एक सुमारात 2020 मध्ये केली गेली या योजनेअंतर्गत राज्यातील दारिद्र्य रेषेखाली विधवा महिलांना आर्थिक स्वरूपात मदत दिली जाते. महाराष्ट्रामध्ये विधवा पेन्शन योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना मासिक रुपये 600 रुपये ते 900 रुपये पेन्शन दिली जाते. या योजनेसाठी पात्र होण्यासाठी विधवा महिला महाराष्ट्राची रहिवासी असणे आवश्यक आहे मित्रांनो, व त्याचबरोबर तिचे वय 18 ते 65 वर्षाच्या दरम्यान असणे आवश्यक आहे मित्रांनो. कारण की हे जे वय आहे ते अगदी महाराष्ट्राच्या रहिवासी होण्यासाठी अयोग्य आहे. कारण याचबरोबर या अगोदर विधवा महिलाला सरकारकडून कोणताही पेन्शन किंवा लाभ मिळत नसतो. हा एक खरी बातमी आहे मित्रांनो. आता याच्यानंतर आपण पाहू याची मेन माहिती. तर मित्रांनो, होईपर्यंत दिली जाईल. या योजनेअंतर्गत मिळणारी रक्कम संबंधित महिलाच्या बँक खात्यात जमा केली जाते. महाराष्ट्र सरकारने विधवा पेन्शनसाठी म्हणजेच महिलांसाठी सुरू केलेला हा एक महत्त्वाचा उपक्रम आहे, ज्यामुळे राज्यातील विविध महिलांना, विधवा महिलांना स्वावलंबी बनवणे, त्याचबरोबर त्यांची जी प्रक्रिया आहे त्याच्याबरोबरच त्यांच्याबरोबर त्याच्या पतीच्या मृत्यूनंतर त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी व मुलांचे पालनपोषण करण्यासाठी या आर्थिक सहाय्याची पूर्तता सरकारकडून केली जाते मित्रांनो. व विधवा पेन्शन योजनेचा उद्देश काय आहे आपल्या महाराष्ट्र सरकारद्वारे हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पूर्ण बघा. महाराष्ट्रातील विधवा महिलांसाठी विविध योजना आपल्याला लाभवलेल्या आहेत व तसेच विधवा पेन्शन ही एक त्याच्यातली मेन उपक्रम राबवण्यात आलेला आहे मित्रांनो. व त्याचबरोबर तुम्ही बघितला असाल की या योजनेचा महत्त्वाचा फायदा म्हणजेच विधवा महिला सक्षम स्वावलंबी होऊन त्याची राहणीमान व जीवनमान सुधारण्यास मदत होते. 600 रुपये ते 900 रुपये तुम्हाला याच्यामध्ये मिळते मित्रांनो. तर सादर योजना ही आर्थिक सहायता प्रदान करते. याचबरोबरच तुम्ही बघू शकता मित्रांनो, या योजनेचा महत्त्वाचा फायदा काय होतो तुम्हाला की तुम्हाला कोणावरही डिपेंड राहू शकत नाही मित्रांनो. व तुमच्याकडे जी मुलांच्या पालनपोषणासाठी ज्या आर्थिक अडचणी येतात त्या आर्थिक अडचणी तुम्हाला दूर करण्यासाठी योजना मदत करते. व या योजनेतून तुम्हाला 600 रुपये किंवा 900 रुपयाचा हप्ता तुम्हाला दर महिना पडतो. व विधवा महिलांना सन्मानाचे जीवन जगण्यासाठी ही योजना आर्थिक मदतीचा माध्यमातून प्रोत्साहन देते मित्रांनो. तर मित्रांनो, याच्यानंतर तुम्हाला सांगायचा मेन मुद्दा असा आहे की ही जी योजना आहे ती मेन म्हणजे आपलं महाराष्ट्र राज्यातच सर्वप्रथम लागू केलेली आहे आणि या योजनेतूनच तुम्हाला मेन म्हणजे तुम्हाला या योजनेतूनच सर्व काही इथे मिळणार आहे. तर मित्रांनो, महिलांना आर्थिक सुरक्षा व प्रदान करून ही जी योजना आहे ती आपल्या मेन म्हणजे आपल्या स्त्रियांसाठी व महिलांसाठी, माता बहिणींसाठी ही योजना जी आहे ती एक विद्वान म्हणून आपल्याला ही झालेली आहे. व विधवा महिलांना सन्मानाची सुरक्षिततेचे जीवन जगण्यासाठी ही जी योजना आहे ती खूप दुर्लक्ष म्हणजेच लक्षपूर्वक आपल्याला बघण्यासारखी आहे व हर एका विधवा महिलांनी हा फॉर्म भरलाच पाहिजे असं माझं मत आहे. कारण तुम्हाला घर बसल्या 600 रुपये व 900 रुपये तुम्हाला प्रदान केले जातील. तर मित्रांनो, विधवा पेन्शन योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे बंधनकारक आहे व या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी सदर विधवा महिला ही 18 ते 65 वयोगटातील असावी. या योजनेचा लाभ घेणारी संबंधित महिला दारिद्र्य रेषेखाली असणे आवश्यक आहे व या योजनेचा लाभ घेण्यासाठी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 21,000 रुपयेपेक्षाही कमी असणे गरजेचं आहे मित्रांनो. व याच्यासाठी ना तुम्हाला जास्तीत जास्त उत्पन्न असलेले संबंधित महिला या योजनेचा लाभ घेता येणार नाही व या योजनेचा लाभ घेण्यासाठी विधवा महिला शासकीय कर्मचारी नसावी तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि याच्यासाठी आवश्यक ती कागदपत्रे मित्रांनो मी तर सांगणार आहे. आधार कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र व उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, पतीच्या मृत्यूचे प्रमाणपत्र, दारिद्र्य रेषेखाली रेशन कार्ड, जात प्रमाणपत्र, passport size photo, bank passbook तपशील, मोबाईल क्रमांक हे सर्व तुम्हाला इथे डॉक्युमेंट लागणार आहेत व याचे तुम्हाला स्कॅन करून वरी पाठवावे लागतील तरच तुमचा डॉक्युमेंट व तुमचा फॉर्म अप्रुव्हल होईल मित्रांनो. तर विधवा पेन्शन योजना ऑफलाईन अर्ज प्रक्रिया इथे सांगणार आहे मित्रांनो मी तुम्हाला. तर जवळच्या समाज कल्याण कार्यालयात किंवा ग्रामपंचायत कार्यालयात भेट द्या आणि विधवा विधवा पेन्शन योजनेचा अर्ज मागा. या योजनेसाठी लागणारी सर्व माहिती मागा व तिथेच तुम्हाला अगदी अचूक स्वरूपात भरा. तेच माहिती तुम्हाला इथं अचूक स्वरूपात भरायची आहे मित्रांनो. व हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला हा जो फॉर्म आहे तो थेट तुमच्या समाज कल्याणच्या ऑफिस जवळ द्यायचा आहे. या योजनेसाठी लागणारी सर्व माहिती अगदी अचूक स्वरूपात भरून व वैयक्तिक माहिती किंवा तपशील, संपर्क, बँक खाता व हे सर्व माहिती तुम्हाला इथे जोडायची आहे व आवश्यक कागदपत्रासह अर्ज संबंधित प्राधिकाऱ्याकडे जमा करून तुम्ही त्या अर्जाची पोच पावती मिळवा. अर्ज सादर केल्यानंतर संबंधित अधिकारी किंवा अधिकारी अर्जामध्ये दिलेल्या कागदपत्राच्या आणि माहितीची पडताळणी करेल आणि अर्ज मंजूर झाल्यानंतर तुमची जी अर्ज म्हणजेच पेन्शन आहे ती तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तर वेबसाईट म्हणजेच तुम्हाला जर ऑनलाईन करायचं असेल तर वेबसाईटच्या होम पेजवर उपलब्ध असलेल्या ऑनलाईन अर्ज करा यावर क्लिक करा. तुम्ही जर पहिल्यांदाच या योजनेसाठी अर्ज करत असाल तर तुमचा मूलभूत तपशील असे की नाव, संपर्क, ईमेल, वेबसाईटवर नोंदणी करणे आवश्यक आहे मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट करून नक्कीच सांगा. आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करून.
Thanks for watching this video. Visit again.